नमस्कार. बारावी सायन्स दोन हजार पंचवीसची बोर्ड परीक्षा देणारे सर्व विद्यार्थी, पालक आणि मित्र हो, कोल्हापूर प्रेस क्लब कोल्हापूर आणि चाटे शिक्षण समूहाचे भास्कराचार्य प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी परीक्षा देताना आणि परीक्षा झाल्यानंतर यासाठी काही आवश्यक अशा पद्धतीच्या मार्गदर्शनाचा हा ऑनलाईन कार्यक्रम आहे. या उपक्रमामध्ये कोल्हापूर प्रेस क्लब कोल्हापूरचे सर्व पदाधिकारी, चाटे शिक्षण समूह आणि भास्कराचार्य प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांचं आणि या माध्यमातून जे जे विद्यार्थी पालक ऐकत आहेत त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. मी प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे, संचालक चाटे शिक्षण समूह कोल्हापूर. चाटे शिक्षण समूहाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षामध्ये बारावी बोर्ड परीक्षा देणारे विशेषतः सायन्स शाखेचे विद्यार्थी आणि बोर्डाच्या परीक्षेनंतर सी ई टीची परीक्षा, जे ई मेन्स किंवा ॲडव्हान्सची परीक्षा किंवा नीटची परीक्षा किंवा इतर काही राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरच्या तत्सम परीक्षा देणारे सर्व विद्यार्थी यांना मार्गदर्शन करताना त्या मार्गदर्शनामधून ज्या ज्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनोगतातून ज्या चांगल्या गोष्टी कळल्या, ते विद्यार्थी गुणवंत कसे झाले, मेरिटोरियस कसे झाले, त्यांनी नीटसारख्या जेईसारख्या परीक्षेमध्ये कसं चांगलं यश मिळवलं, याबद्दलचा हा कोल्हापूर प्रेस क्लब आणि चाटे शिक्षण समूहाच्या भास्कराचार्य प्रतिष्ठानचा छोटासा प्रयत्न आहे. आम्ही विद्यार्थी विकास प्रकल्पांतर्गत नेहमीच वेगवेगळे उपक्रम आयोजित करतो, ज्याच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास शिबिराचे मार्गदर्शनाचे कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या निबंध लेखन वक्तृत्वासारख्या स्पर्धा असतात, काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रॅक्टिस एक्झाम असतात, भास्कराचार्य टॅलेंट सर्च किंवा चाटे टॅलेंट सर्चसारख्या स्पर्धा परीक्षा असतात. मित्र हो, या सगळ्या उपक्रमांमधून निश्चित आमचा उद्देश हा असतो, कोल्हापूर प्रेस क्लब असेल किंवा चाटे शिक्षण समूह किंवा भास्कराचार्य प्रतिष्ठान असेल, की विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या योग्य वेळी टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतो तिथे आपण मार्गदर्शन करावं. आता बारावी सायन्सची परीक्षा देताना तुम्ही इंग्लिश विषय, सेकंड लँग्वेज, ऑप्शनल सब्जेक्ट्स यासोबतच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हा इंजिनिअरिंगचा ग्रुप, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हा मेडिकलचा ग्रुप किंवा चारही विषय असणारे जनरल ग्रुपचे विद्यार्थी आहात. निश्चित पद्धतीनं तुम्हाला बोर्डाचा पॅटर्न कसा आहे, पेपर कसे सोडवायचे, त्याच्यामध्ये प्रश्न किती असतात, ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे.
गरज असते तुम्ही अकरावी दहावी या जशा परीक्षांचा सराव केला, जशा परीक्षा दिल्या, इतर वर्षभर पेपर तुम्ही J E E main, C E T किंवा ह्याचं तयार करताना बोर्डाच्या परीक्षेचा सराव केला, त्या सगळ्या केलेल्या गोष्टी तुम्हाला इथं दिलेल्या वेळेत सेंटरवर, परीक्षा एक्झाम सेंटरवर त्या त्या विषयासाठी सिक्वेन्सनं लिहायच्या आहेत. बऱ्याचदा विद्यार्थी नकळतपणे पेपर हातात पडला की सगळा पेपर, क्वेश्चन पेपर वाचत बसतात. होतं असं की मग कुठला तरी एखादा प्रश्न येत नसला की आपण डिस्टर्ब होतो. कृपा करून अत्यंत महत्त्वाची सूचना, पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नाकडे कोणत्याही विषयात तुम्ही सोडवताना उत्तरपत्रिका क्रम हा पाळला पाहिजे. म्हणजे होतं कसं, येणारे चाळीस म्हणजे जे प्रश्न आहेत, समजा शंभरपैकी सत्तर टक्के प्रश्न तुमचे ओके सुटले आणि तीस टक्के वीस टक्के प्रश्न तुम्ही शेवटी सोडवताना थोडी खडाखोड झाली, तरी परीक्षकावर एक इम्प्रेशन तयार होतं की नाही, हा विद्यार्थी मेहनती आहे, अभ्यासू आहे, जवळपास सत्तर ऐंशी टक्के प्रश्न सगळे त्यांना करेक्ट सोडवलेले आहेत, एक दोन प्रश्न थोडेसे खालीवरी झालेत किंवा त्यात थोड्या मिस्टेक्स आहेत, म्हणून परीक्षक तिकडे फारसं गांभीर्यानं बघत नाही, तुम्हाला व्यवस्थित मार्क दिले जातात. ही साधी मेंटॅलिटी परीक्षकाची जपण्यासाठीची टेक्निक आहे. जे जे तुम्ही विद्यार्थी आहात, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेतल्या जेईला जायचं आहे, सिलेक्ट व्हायचं आहे, त्याच्यासाठीचे मिनिमम क्वालिफिकेशन माहिती, नीटसाठीचं माहिती, त्याच्यानंतर इतर कोर्सेसला, ॲग्रिकल्चरसारख्या कोर्सेसला, बेसिक सायन्सेसमधल्या कोर्सेसला माहिती, आणि म्हणून बोर्डाच्या परीक्षेकडे सुद्धा तुम्ही त्याच गांभीर्यानं बघता आहात, तुम्ही ती परीक्षा देत आहात. तुम्हाला निश्चित प्रेस क्लब कोल्हापूर आणि <clears throat> Chate शिक्षण समूहाच्या खूप खूप शुभेच्छा आहेतच. पालकांनी या परीक्षेच्या कालावधीमध्ये आपल्या पाल्यासोबत नीट राहणं, म्हणजे त्याला सोडण्यासाठी असेल, त्याचं एखाद्या प्रश्नपत्रिकेत काही थोडंसं त्याला मागे पुढे झालं असेल, एखादा पेपर थोडा अवघड गेला असेल तर त्याला समजून सांगणं वगैरे वगैरे ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, कारण ही पालकत्वाची आपली एक मित्रत्वाची भूमिका असते. विशेषतः बारावी सायन्सची जी मुलं आहेत, बोर्डाची परीक्षा काही दिवसानंतर संपल्यानंतर त्यांना मार्च एप्रिलमध्ये पुढे सी ई टीची परीक्षा, जेई मेन्सची फेज सेकंडची परीक्षा आणि नीटची परीक्षा, ह्या प्रामुख्यानं तीन परीक्षा. आणि याच्याशिवाय मग जेई मेन्सचं ज्यांचं स्कोरिंग चांगलं होईल, पर्सेंटाईल चांगलं येईल, त्यांना जे ॲडव्हान्सची परीक्षा असते पुढे, बेसिक सायन्सेस म्हणजे आयसर नायसरच्या परीक्षा असतात, त्याच्यानंतर प्रायव्हेट काही बिट्स किंवा व्ही आय टी किंवा इतर काही तत्सम परीक्षा असतात, ज्याच्यामधनं तुम्हाला नॅशनल लेवलच्या इंजिनिअरिंगमधल्या संधी किंवा मेडिकलमधल्या संधी प्राप्त होणार आहेत, इंटरनॅशनल लेवलच्या संधी प्राप्त होणार आहेत. आणि म्हणून विद्यार्थी मित्र हो, बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या निमित्तानं तयार झालेलं जे काही तुमचं टेम्पटेशन आहे, जो काही तुमचा रेपो आहे, जी काही तुमची मानसिकता आहे, ती पुन्हा कमी होऊ देऊ नका. तीच मानसिकता तुम्ही निश्चित पद्धतीनं पुढच्या C E T, J E E mains phase two किंवा नीटच्या किंवा इतर परीक्षांसाठी मेंटेन करा.
Kolhapur press club Kolhapur आणि चाटे शिक्षण समूहाच्या वतीनं काही ठिकाणी विशेष मार्गदर्शन शिबिरं ही पुढेही आयोजित केली जातात. चाटे शिक्षण समूहाकडे क्रॅश कोर्सचं आयोजन केलेलं आहे, ज्या क्रॅश कोर्समध्ये एम एस सी टीची तयारी, जेई मेन्सच्या फेज टूच्यासाठीचं विशेष मार्गदर्शन, नीटसाठीची तयारी याचंही आम्ही आयोजन केलेलं आहे. तुमच्यापैकी ज्या ज्या विद्यार्थ्यांना बारावीनंतर ज्या क्षेत्रामध्ये करिअर करायचे त्याच्याबद्दलचे जे बारकावे असतात, त्याच्याबद्दलची कोणती संस्था न्या घ्यावी, किती पर्सेंटाईलला कुठले ॲडमिशन्स, याबद्दलसुद्धा आम्ही तुम्हाला निश्चित चांगलं मार्गदर्शन करू. आणि बारावीच्या बोर्डाची पर्टिक्युलरली फिजिक्स, केमिस्ट्री, बायोमॅथ्सची परीक्षा संपताच चाटेच्या काही ठराविक शाखांवर कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी आम्ही क्रॅश कोर्सचं आयोजन केलेलं आहे, त्याचाही विद्यार्थ्यांना लाभ घेता येईल. विशेष म्हणजे तुम्हाला जे काही वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला असतो त्याचं एक तुमच्या मनामध्ये बेस्ट वातावरण तयार झालेलं असतं, तुम्हाला अभ्यासाची स्पीड आलेली असते, तुमचं नॉलेज ग्रिपअपमध्ये आलेलं असतं आणि म्हणून त्याचा बेनिफिट तुम्हाला इथून पुढच्या प्रत्येक क्षणोक्षणी होत असतो. आणि म्हणून ही अभ्यासाची फी स्पीड मग ती पी सी एमबद्दल असेल किंवा पी सी बीबद्दल असेल, म्हणजे इंजिनिअरिंग मेडिकलला कुठल्याही कोर्सबद्दल असेल, ती तुम्ही एका सक्सेसमध्ये, डॅझलिंग सक्सेस ज्याला म्हणू आपण, त्याच्यामध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी चाटे शिक्षण समूहाच्या जवळच्या शाखेवर या. मित्र हो, तुमचं बारावीनंतरचं आयुष्य निश्चितपणे तुम्ही अडल्ट होणार आहात, अठरा वर्ष पूर्ण करून पुढे जाणार आहात, तुम्हाला भारताचं नागरिकत्व मिळणार आहे. आणि अपेक्षा शिक्षण व्यवस्थेकडून किंवा न्यायव्यवस्थेकडून अशी असते की तुम्ही एक चांगला सुजाण नागरिक व्हावं. तुम्ही आईवडिलांच्या प्रती, आपल्या शिक्षकाच्या प्रती आणि आपल्या एकंदरीत देशाच्या आणि आपल्या राज्याच्या आणि आपल्या जिल्ह्याच्या प्रती नेहमी ऋणी राहावं, कृतज्ञ राहावं ही अपेक्षा असते. कारण तुम्हाला आता मागून येणारी मुलं विचारत असतात, तुम्हाला त्यांनी पुढं काय करावं अशी त्यांना सांगण्याची तुमच्याकडे एक क्षमता तयार झालेली असते. आणि म्हणून तुम्हाला जर कोणी काही प्रश्न विचारला की तुला बारावीपर्यंतच्या शिक्षणानं काय दिलं, तर मला माझ्या जीवनामध्ये एक चांगला दृष्टिकोन दिला, अभ्यास करण्याची वृत्ती दिली, चांगलं संस्कारित कसं वागावं याचं मार्गदर्शन मिळालं आणि मी आता माझ्या भविष्यातल्या वेगवेगळ्या प्रोफेशनल एज्युकेशनच्या ज्या संधी आहेत त्याकडे जाताना सक्षमपणे, कॉन्फिडन्सपणे जातो आहे. हाच उद्देश कोल्हापूर प्रेस क्लब कोल्हापूर आणि चाटे शिक्षण समूहाचा आहे. आणि मला असं वाटतं की या छोट्याशा मार्गदर्शनामधून तुम्हाला तो निश्चित मोटिवेशनल अशा अर्थानं घ्यावा. तुम्हाला भविष्यात ज्या काही संधी प्राप्त करायच्यात त्यासाठी निश्चित आमच्या शुभेच्छा आहेत. जरी काही पुढे सिलेक्शन करताना क्रॅश कोर्स असतो, शाखा निवडायच्या असतात, यासाठी चाटे शिक्षण समूहाच्या किंवा कोल्हापूर प्रेस क्लबच्या आमच्या संबंधित व्यक्तींशी संपर्क साधा. तुम्हाला बारावीची परीक्षा देणाऱ्या आणि पुढच्या सगळ्या शैक्षणिक जीवनासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला बेस्ट लक देतो. Wish all the best. Have a nice time.